हे वाईर आहे तर आज याची भाजी बनवतो मी. हे याले कोणी बॉम्ब म्हणते, आमच्या इकडे वाईर म्हणतात. मग हे आज याची मी भाजी बनवतो. तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगता तुमच्या इकडे काय म्हणतात. तर आमच्या इकडे पण वायर म्हणतात. मग आज मी याची भाजी बनवतो. त्यासाठी हा लागणारा मसाला हे हे काजू बदाम हे आता भिजू घालतो. हे आता भिजते थोडा वेळ. आणि हा मसाला, हे जिरं, गरम मसाला, खोबरं आणि हे तेजपत्ता, थंडा मसाला, हा धनेफूल आणि हे सांबार, हे अद्रक, लसण आणि मीठ. आता हळद घेतो, मिरच्या, हे एवढा हा मसाला आहे त्यासाठी. हे वायर आता धुवून घेतो चांगले. हे अंडे आहेत त्याचे, हे टाकतात त्यात. ते धुवून घेतो आता. हे आता धुवून घेते साफ. कांदा भुजून घेतो मसाल्यात वाट्याले, तेलानं लवकर होते. थंडा मसाला टाकतो.
तेल टाकतो. आता गरम मसाला टाकतो. जिरा याच्यात लय मसाला पाहिजे याले चांगला झाला. आता काढून घेतो. मसाला घेतला भुजून, आता मिरच्या घेतो भुजून. झाले हे, आता काढून घेतो. आता भुजून घेतला, आता वाटून घेतो. काजू बदाम वाटून घेतो आता. हे वाटून घेतला आता हा काजू बदामचा गोया. आता मसाला वाटतो. मसाला वाटणं झाला, मिरच्या घेतो वाटून. अरे मिरच्या वाटणं आता हा गोया काढून ठेवला. कढई गरम झाली, तेल टाकतो. तेल गरम झालं, कांदा टाकतो. मसाला, काजू बदामचा गोळ्या टाकला, हे तिखट, चकचक धुवून घेतली आहे. आता टाकतो हे उखळी द्या गतका आला, आता टाकतो त्यात. भाजी शिजली, थोडासा सांबार टाकतो त्यात, उतरून घेतो. अशी बनवली हे, अशी बनवा लागते. मी बनवली अशी, तुम्ही बी बनवून पहा. आमच्या इकडे वाय वायर म्हणतात याले, आणि तुमच्या इकडे काय म्हणतात तर आम्हाला कमेंट करून सांगा. तर अशी केली मी हे भाजी, मी केली अशी, तुम्ही करून पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.